नमस्कार माझ्या बहिणी भावांनो, हे बघा आज तुम्ही मी गाजराचा हलवा बनवते. माझी मुलं आहे ना खूप दिवसापासून म्हणायचे की मम्मी गाजराचा हलवा बनव, गाजराचा हलवा बनव. मग आता काल आम्ही बाहेर गेलो होतो, मी गाजर आणले. आता आम्ही मस्तपैकी गाजराचा हलवा तुम्हाला बनवून दाखवते. हे गाजर आहे ना मी आधी धुवून घेतले आणि याच्यावर एवढं तेवढं थोडं थोडं शिजून घेतले. आता मी हे गाजरं खिसते. हे खिसल्याच्या नंतर तुम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवते. बंद कर.
भाकर खा.
चालेल ना? आता हे बघा एवढे गाजर खिसायचे. हे गाजर आहे, मी अर्धा किलो गाजर आणलेले. आता हे एवढे गाजर खिसायला भरपूर वेळ लागेल, पण आम्ही ना व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही. बंद करा. बघा मी असे आतलं ह्याला काय म्हणतात, याला आम्ही मांजर म्हणतोय. आम्ही मांजर ना काढून टाकतोय, कारण की हे ना चांगलं नसतंय. याच्याने आपल्या तिकडचे पूर्वीचे लोक बोलतात ना, काक मांजर होती, काकात मांजर होती याच्याने, म्हणून आम्ही टाकत नाही याच्यामध्ये, जसं असं की नकोय. आता हे बघा एवढे राहिले, याला वेळ खूप लागतोय. आणि आम्ही व्हिडिओ ना बंद केला होता, कॅमेरा मध्ये बंद केला होता. हे बघा आता एवढे झाले असं, अजून हे 3 राहिले, अजून हे करायचे. आणि माझ्या मुलांना खूप आवडत आहे आणि आम्ही पहिल्यांदा करतोय, कारण की आमची परिस्थिती नाही आहे असं काही रोज करून खायची. आणि त्यासाठी काय लागणारे साहित्य ते पण मी आताच आणलेले आहे, तुम्हाला दाखवते एवढं हे झाल्याच्या नंतर. हे बघा आता हे एवढं झालंय. आता माझा खूप हात दुखलाय, आता एवढं करावंच लागणार आहे. आता हे एक तरी साईडला ठेवून दिलंय मी. बंद कर ना आता थोडं. हे बघा हे काजू आणि बदाम मी हे आणलेले, हे 30 रुपयाचे आणले. हे आता 30 रुपयाचे आणले, 30 रुपयाचे गाजर आणले. आणि आता हे धुतलेले आहे. आता हे याच्यामध्ये थोडेसे कुटून घ्यायचे. आतमध्ये दिसलं म्हणजे.
हे बघा, हे असं बारीक करून घेतलेलं आहे आणि अजून याच्यात वेलची टाकायची. हे बघा, मी हे 2 वेलची घेतल्या आहे. याला मी आता हे फोडून घेते. हे बघा, याच्यामधलं हे असतं ना, याच्याने छान लागतंय, पोट दुखत नाही आणि सुगंध सुवासिक येतोय. आता हे मी परत अजून बारीक करून घेणार आहे. हे बघा, आता हा गाजरचा हलवा करायला किती वेळ लागतोय आणि याला खर्च पण किती येतोय. हे बघा, एवढं एवढं गाजरचा हलवा करायचा पण किती वेळ लागतोय. आणि हे बघा, मी आता याच्यात तेल टाकलेलं आहे. आम्ही कारण की आमच्याकडे तूप नसतं आणि तसंही आम्हाला तूप आम्ही खात नाही. आता हे जे काजू बदाम आहे ना, हे टाकते आणि याला 2 मिनिटं परतून घेते. हे बघा, असं छान मस्त गोल्डन कलर आलेला आहे याला बघा. आणि आता हे थोडं थोडं याच्यामध्ये मी सोडते आणि परतून घेते. बघा, एकदम एक असं एक जीव करायचा याचा मिक्स करते. आता माझ्याकडे याला सराटा लागतोय बघा, पण माझ्याकडे सराटा नाही. म्हणताय ना गावाकडं उलथनं, तसं ते सराटा नाही, हे चमचा आहे. याच्याने सगळे कामं मी ॲडजस्ट करून घेते बघा.
हे बघा, आता मी हे एक मिक्स करते. थोडा वेळ लागेल मिक्स व्हायला, कारण की माझी कढई पण छोटी आहे आणि हे चमच्याने कालवते म्हणून थोडा वेळ लागेल. आणि पकड पण नाही आहे आमच्याकडे, हे असंच चालू आहे बिना पकडाचं, पकडाने धरून करते सगळं काही व्यवस्थित. हे बघा, आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटं याला वाफ लागू देते. आता खाली बसलेलं आहे हे बघा. आता मी याच्यामध्ये साखर घालते. आता साखर मी काय असं अंदाज साखर मी काय अंदाजे नाही असं मापात नाही घालत आहे, अंदाजेच टाकते, कारण की आम्ही कधी अशी रेसिपी बनवलेली नाही आहे आणि कधी खाल्लेलीही नाही अशी बनवून. अंदाजे टाकते. मी असं प्रमाण म्हणून काहीच टाकलेलं नाही, असंच माझ्या मनाने थोडं थोडं टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी दूध टाकत नाही, दूध कारण की आम्ही दूध सुद्धा खात नाही. तुम्हाला जर याच्यामध्ये दूध घालायचं असेल तर तुम्ही दूध घालू शकता, तूप घालायचं असेल तर तूप घालू शकता. हे बघा, आता आपला हलवा एकदम मऊ शिजलेला आहे. हे बघा, त्याला 10 ते 15 मिनिटं लागली शिजायला. आता मी गॅस बंद करते. हे बघा माझ्या बहिणी भावांनो, मी पहिली रेसिपी टाकली आहे. आता एवढी तर माझी ऐपत नव्हती, पण मी इकून तिकून सामान जमा केलं आणि टाकली. हे बघा, 1 घंटा लागला याला बनवायला आणि खर्च पण आलाय थोडाफार. हे बघा, तुम्हाला दाखवते, तुम्ही पण बनवा आणि कमेंटमध्ये सांगा माझा गाजराचा हलवा कसा झालाय आणि आपल्या गरीब बहिणीला सपोर्ट करा. नमस्कार, धन्यवाद तुम्हा सगळ्यांना. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या दुबळ्या बहिणीला सपोर्ट करा.